परमपूज्य parmatma ek sevak मंडळ टिटकी नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज मेश्राम काकाजी यांच्या निवासस्थानी charcha baithak 7 वाजता सुरू झालेली आहे. तरी या चर्चा बैठकीत सृष्टीचे विधाता स्वयं भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी, लाखो कुटुंबाची घर गृहस्थी आणणारे मानव धर्माचे सनिते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, ऊन सावलीमध्ये आणि भगवत कार्यामध्ये साथ देणाऱ्या मातोश्री वाराणसी आई ठुमरीकर उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच या charcha बैठकीचे अध्यक्ष, संचालक, सेवक, सेविका, बालगोपाल उपस्थित आहे, त्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. चंदनासह देह झिजवणी बाबा जुमदेवजींनी घेतला, तत्व शब्द नियमाचा आधार, मानव धर्माला घडविणारे बाबाच खरे शिल्पकार, आईच खरी शिल्पकार. आईनी बाबांना साथ दिला आणि असा सुंदर असा आपल्याला मानव धर्म, सोन्याहून पिवळा मानव धर्म मिळाला. ही सर्व आईची पुण्याई आहे. aai varansi होऊन गेल्या, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच साकडे गोड करा, हाच साकडे गोड करा. बाबाच्या कुटुंबामध्ये फार मोठे दुःख होती, भूतबाधा होती. त्या भूतबाधेने त्यांचा परिवार कंटाळलेला होता. अशा अवस्थेत एक मोद्यातील व्यक्ती आली, बाबांना ही विधी दिली. ही विधी, हा जो मंत्र आहे हा मंत्र संन्यासाचा आहे. ही विधी पूर्ण झाली तर भगवंताची प्राप्ती होते. जर का ही विधी पूर्ण झाली नाही तर माणूस मरतो किंवा पागल होतो. या आधी असे झालेले आहे. बाबांना वाटलं नाहीतरी मी मेलेलोच आहो, पण ही विधी करूनच पाहावी, कारण त्यांच्या भावाला जागोबाजी यांना त्या व्यक्तीने तीर्थ करून दिला आणि त्या तीर्थाने त्यांना आराम वाटला. त्यामुळे बाबांचा विश्वास त्यांच्यावर बसला. बाबांनी आपल्या 4 भावंडांना बोलवलं आणि ही विधी सांगितली. 4 भावांनी नकार दिला. 4 भावांनी नकार का दिला? ही विधी पूर्ण झाली तर भगवंताची प्राप्ती होते, ही विधी पूर्ण नाही झाली तर माणूस मरतो किंवा पागल होतो. कोण कोणासाठी मरणार? बाबांनी होकार दिला. त्यावेळेस आई बाबाला म्हणू शकल्या असत्या का हो, आपला परिवार नाही का, आपला मुलगा नाही का, तुम्हाला काही झालं तर माझं काय? बाबा, माझी एक अट आहे, माझ्या पत्नीचा आणि मुलाचा सांभाळ तुम्ही करा. आणि सर्वात उत्तम त्याग बाबांनी आपल्या पत्नीचा आणि मुलाचा केला आणि स्वतःचा प्राणपणाला लावला.
आणि बाबांनाही डगमगू दिलं नाही. आईने बाबांचा विश्वास वाढवला. हिमा शिखर सह गंभीर तू गजुमनाची छाया, हिमा शिखर सह गंभीर तू गजुमनाची छाया, कार्य केले बाबांचे चंदना परी तुझी काया, तुझ्या उपकाराची गाथा कशी सांगू मी कळत नाही, एक वाट तुझी पायी कधी येशील ग आई, कधी येशील ग आई. आईने बाबांना साथ दिला आणि सुंदर असा आपल्याला मानव धर्म मिळाला. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, हे खरंच आहे, सत्य आहे. यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हा सिंहाचा वाटा असतो. ज्यांना स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्यांना स्त्री मैत्री म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, ज्यांना स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला, ज्यांना स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. सावित्रीबाई फुले आपल्या स्त्रियासाठी शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. त्यावेळेस समाज त्यांना शेण गोळे फेकून मारायचे. तिने सहन कशासाठी केले? ते शेण गोळे सहन केले नसते तर आज आपण इथे सुशिक्षित म्हणून बसलो नसतो. आज त्यावेळी आईने आपला त्रास सहन केला. कोणासाठी सहन केला? आपल्यासाठी सहन केला. बाबांनी त्रिकाल हवन घडवली तेव्हा आईने जागा पुसून दिली असेल, प्रसाद करून दिला असेल, रात्र रात्र जागल्या असती. हा त्रास आपल्यासाठी सहन केला नसता तर आज आपल्या निर्व्यसनी पतीची साथ मिळाली नसती. आज ज्या कुटुंबामध्ये दारूचं व्यसन आहे त्या कुटुंबाची तुम्ही घरगृहस्थी पहा, त्यांच्या पत्नीला होणारा त्रास पहा. जेव्हा आपण हा त्रास पाहतो, त्या मार्गाशी सेविका जुळलेला आहेत, त्यांचे मार्गदर्शन होतात, तेव्हा त्या अक्षरशः रडतात. तेव्हा त्यांची परिस्थिती काय असेल? दारूच्या व्यसनासाठी आपलाही माझाही परिवार जुळलेला आहे. फूलों जैसी हंसी में गुलाब है, फूलों जैसी हंसी में गुलाब है, पढ़ने के लिए किताब है, दुनिया में हर सवाल का जवाब है. अगर मेरे कोई वाराणसी आई के बारे में पूछे तो कह देना हजारों में एक है, हजारों में एक है. aai varansi सारखी ममता जगात कुठेही नाही, माया जगात कुठेही नाही. बाबांच्या निवासस्थानी दुःखी कष्टी लोक येत होती, काही नियमाप्रमाणे वागत नव्हती, तेव्हा बाबा त्यांना हकलून द्यायचे. तेव्हा आई मागच्या दारातून जायच्या, अरे तू माफी मागून घे, माफ करते. आई किती दयाळू होत्या आपल्या.
गंगा वाहते निर्मळ मनाची, दया घेते आपल्या मुलांची, माया देते लेकरांची, अशी होती आई आपल्या सेवकांची. एक स्त्री कुणाची बहीण असते, कुणाची मावशी असते, कुणाची आत्या असते. एक स्त्री घराचं स्वर्ग बनवते, ती स्त्री घराचं नर्क बनवते. आपल्या मार्गामध्ये आपल्या स्त्रियासाठी पती हा परमेश्वर आहे. अनेक वाल्यामध्ये दारू पिऊन येतो आणि पती पत्नीला मारतो, याला आपण परमेश्वर मानत नाही. परमेश्वर कधी सजा देत नाही. प्रत्येक सेविकाचं कर्तव्य आहे आपल्या पतिदेवाचं पालन करणं. बाबाने आपल्या मंडळामध्ये एक भजन जोडलं होतं. पतिदेवासी भांडण केलं भगवंतास केलं, पतिदेवासी भांडण केलं भगवंतास केलं, पती पत्नीचं प्रेम नाही तर जीवन व्यर्थ गेलं, सुख नाही येणार दुःख नाही येणार उद्धार नाही होणार, अग तुझा पती परमेश्वर आहे, तुझा पती परमेश्वर आहे. रथाची दोन चाकं म्हणजे पती आणि पत्नी, भांडायला भांड तर लागणारच. म्हणून सेविका ताईने रुसून बसू नये थोड्या वेळासाठी, ठीक आहे. आपल्या मार्गामध्ये आहे राग आणू नये. आपण पतिदेवाशी नमस्कार केला तर राग आपोआप झाला जातो. आईने बाबांना आयुष्य दिले. बाबा आपल्या आश्वासनावर बसले असता रडू लागले. तेव्हा सेवकांनी बाबांना विचारलं, तुम्ही कशाला रडता? तेव्हा बाबांनी म्हटलं, माझे आयुष्य मला संपल्यासारखे वाटते. तेव्हा सेवकांनी बाबांना म्हटलं, आम्ही charcha baithak घेतो आणि चर्चा बैठकमध्ये काही वर्ष बाबा आम्हाला पाहिजे आहे. मंडळामध्ये charcha baithak घेण्यात आली. आपल्याला बाबांचे आयुष्य पाहिजे होते, आईची नाही पाहिजे होते. तेव्हा आपल्या आईने भगवंताला काय विनंती केली? विश्वाच्या विश्वनायका, विश्वाच्या विश्वनायका, दयेचा दया सागरा, या सेवकाच्या या कल्याणा, मानवाच्या या कल्याणा, माझे आयुष्य बाबाला द्या, माझे आयुष्य बाबाला द्या. धन्य ती माय माऊली, 6 वर्षाचे आयुष्य दिले बाबांना. सेवकांना बाबांची गरज आहे, सेवकांना मार्गदर्शनाची गरज आहे, दुःखी कष्टी सेवकांना बाबांची गरज आहे. भगवंता माझे आयुष्य बाबांना द्या, भगवंता माझे आयुष्य बाबांना द्या.
अहो गरज माझी नाही, गरज तुमची आहे. गरज माझी नाही, गरज तुमची आहे. चिंता माझी नाही, चिंता तुमची आहे. असे शब्द ओठावरी बाबाचे स्मरण करी जाणूनी जाणूनी घ्या भावना. हे विश्वाच्या विश्वनायका, दयेचा दया सागरा, या सेवकाच्या या कल्याणा, माझे आयुष्य बाबाला द्या, माझे आयुष्य बाबाला द्या. धन्य ती माय माऊली, 6 वर्षाचे आयुष्य बाबांना दिले. आई जेव्हा गेल्या तेव्हा बाबांनी म्हटलं, माझी अर्धी शक्ती गेली, तुम्ही दोघांचे आयुष्य मागितले असते तर आम्ही दोघेही उभे झालो असतो, कारण हा परिवाराचा मार्ग आहे, पण तुम्ही एकाचे आयुष्य मागितले. बाबाची तू आदिशक्ती, बाबाची तू आदिशक्ती, पाहुनी दुःखी पतिदेवाला बसली शुद्ध ऋणी, स्वतःचं जीवन अर्पण करुनी केलं आयुष्य दान. आई आई. माझ्या बोलण्यात काही कळत नकळत चूक झाली असेल तर मी भगवान baba hanuman ji मानते की baba jumdev ji तसेच मातोश्री वाराणसी आई यांना मी क्षमा मागतो आणि एवढे बोलून इथेच थांबतो. नमस्कार.